मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. talathi bharti 2023 विषय संदर्भात एक नवीन अपडेट आलेला आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi bharti 2023 ची सुधारित आंसर की पुन्हा एकदा जाहीर झालेली आहे. तर तुम्ही तुमची आंसर की पुन्हा एकदा चेक करा आणि तुमचे किती मार्क वाढत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आता या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण बघणार आहोत सुधारित पुन्हा एकदा आंसर की जाहीर झालेली आहे ती तुम्हाला कशी चेक करायची आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक मोबाईल नंबर टाकून देतोय, तर त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. जर तुम्हाला आंसर की डाउनलोड करता नाही आली तर तुम्ही त्यावरती मेसेज करू शकता, तुमचा युजर आयडी आणि पासवर्ड पाठवू शकता आणि त्यानंतर तुमची आंसर की तुम्हाला व्हॉट्सअपवरती डाउनलोड करून पाठवली जाईल. ठीक आहे, त्यासाठी काही चार्जेस ठेवलेले आहेत, त्याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. बघा, आता तुम्हाला स्वतःची आंसर की पुन्हा एकदा कशी चेक करायची त्याविषयी माहिती देत आहे. तर या ज्या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, इथे तुम्हाला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड टाकायचा आहे, लॉग इनचा ऑप्शन आहे, लॉग इन वरती क्लिक करायचंय. अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. त्यानंतर तुम्हाला लास्टला ऑप्शन भेटेल कॅन्डिडेट रिस्पॉन्स. कॅन्डिडेट रिस्पॉन्स वरती तुम्हाला क्लिक करायचंय आणि त्यानंतर इथं क्लिक हेअरचा ऑप्शन असेल, या हेअर वरती तुम्हाला क्लिक करायचंय. बघा, निळ्या अक्षरामध्ये हेअर नाव दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचंय आणि त्यानंतर अशा प्रकारचा पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. इथं अशा प्रकारची आन्सर की तुमच्याकडे डाउनलोड होऊन येईल आणि त्यानंतर तुम्हाला समजून येईल एक्झॅक्ट तुमचे किती मार्क वाढत आहेत. ठीक आहे, आता ही सुधारित आन्सर की आहे. तर बघा, या विद्यार्थ्याचे इथे 2 मार्क वाढले, जसे की या प्रश्नाचे सर्व मार्क जे वाढून भेटणार आहे सर्व विद्यार्थ्यांना त्याविषयी माहिती दिली आहे. त्यानंतर पुन्हा पुढे आले तर आपल्याला अशा प्रकारचं चेक करायचं तुमचे किती मार्क वाढत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं सर्व व्यवस्थित बघून घ्यायचं तुमच्या आन्सर की मध्ये एक्झॅक्ट किती क्वेश्चन चुकलेले आहेत आणि सुधारित आन्सर की नुसार तुमचा स्कोअर किती वाढत आहे. ठीक आहे, तर आता पुन्हा एक नवीन अपडेट आलेलं आहे, त्यानुसार तुमचे किती मार्क वाढत आहे ते तुम्हाला पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून इथे काही सुधारित आन्सर की जाहीर झाल्यानंतर हे बघा तुम्हाला अशा प्रकारचं एक PDF जाहीर केलेला आहे. तर यामध्ये कोणकोणत्या दिवशी कोणत्या शिफ्टला पेपर झाला होता, त्याची आन्सर की मध्ये चेंजेस झालेले आहेत, त्यांच्याविषयी इथं माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची तुम्ही तुमची स्वतःची आन्सर की चेक करू शकता. जर तुम्हाला स्वतःची आन्सर की चेक करता नाही आली आणि जी फायनल आन्सर की आहे ती तुम्हाला डाउनलोड करून पाहिजे असेल तर दिलेल्या नंबर वरती तुम्ही युजर आयडी आणि पासवर्ड पाठवू शकता आणि त्यानंतर तुम्हाला तुमची स्वतःची आन्सर की डाउनलोड करून सेंड केली जाईल. त्याचा चार्जेस 20 रुपये तुमच्याकडून घेतला जाईल. ठीक आहे, आन्सर की मिळाल्यानंतर तुम्हाला तो चार्जेस पे करावा लागणार आहे. तर अशा प्रकारचं हे एक नवीन अपडेट होतं. याविषयी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि त्यासोबत तलाठी भरतीची सुधारित आन्सर की आल्यानंतर तुमचा कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो याविषयी डिटेलमध्ये पुढील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होणार आहे. त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिला क्लिक करून घ्या. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.